हॅलो.
हॅलो.
हा, बाप्पा आहेत का घरी? हॅलो.
हॅलो.
हॅलो, बाप्पा आहेत का घरी?
हं? नाही, बाबा बाहेर गेलेले.
हो का, बर बर. आणि तू कोण बोलते?
हो. मी संस्कृती.
संस्कृती का? वा वा. संस्कृती काय करते?
काही नाही, चहा
हा हा
चहा पेत होती.
असं आहे का? चहा पित होती होय. बरं, मग शाळेत जायचं का नाही?
हो, जायचंय ना.
कधी?
अं, नऊ साडे नऊ ला.
आणि कुठे आहे तू शिकायला?
मी का एस बी ला, पिंपळगाव.
बर बर. आणि जाणं येणं कसं करतेस?
हा, बस मी.
बस न जाते का?
हो.
आणि किती वाजता असते बस?
बस सकाळी पा दहा दहा सव्वा दहा पावणे दहा दहाला येते आणि तिकून येताना तीन साडेतीनला येते.
हा. आणि शाळा किती वाजता असते?
शाळा सकाळी साडेनऊ ला असती आणि सुट्टी चार वाजता.
म्हणजे तुझी शाळा साडेनऊ ला, तुला बस येते पावणे दहाला, आणि जायला किती वेळ लागतो तुम्हाला?
हो. हो. जायला पंधरा वीस मिनिटं लागतात.
म्हणजे समजा साडे दहा पर्यंत तू शाळेत जाते, हं?
साडे दहा पर्यंत पोहोचतो.
आणि येताना शाळा कितीला सुटते
चार वाजता.
आणि बस कितीला येते?
तीन साडेतीन ला.
मग तुम्ही अर्धवट शाळा सोडून मग येता का पुन्हा बसला?
हो, दोन पिरियड बुडतेत आमचे तिकडून येताना आणि इकडून जाताना प्रार्थना आणि पहिला पिरियड बुडतो.
अच्छा, बर. आणि हे कधीपासून?
ते पहिल्यापासूनच तशी बस आहे आम्हाला.
आणि मग तुम्ही ते याच्यासाठी तुमच्यासाठी कोणी गावातल्या प्रयत्न नाही केले का?
आम्ही अर्ज दिला होता सरपंचाकडे, पण ते काय म्हणले आम्ही देऊ देऊ, पण त्यांनी नाही दिला.
असं आहे का? म्हणजे तुम्हाला कधीच प्रार्थना मिळाली नाही समजा शाळेत?
नाही, प्रार्थना नाही मिळत आम्हाला.
बर बर. आणि शाळा सुटायला समजा शेवटचा खेळाचा तास हे ते तुम्हाला कधी भेटला नाही?
नाही, शेवटला तर फक्त सायन्सची मॅथ्सचे पिरियड असतात आम्हाला दोन.
अच्छा साहेब, म्हणजे महत्वाचे पिरियड असतात मग.
हो, महत्वाचे असतात.
बर बर. तू कितवीला आहे बाई?
मी नववीला.
नववीला आहे का?
हो.
आणि आता पुढच्या वर्षी पण असंच होणार समजा.
पुढच्या वर्षी पण असंच होणार.
बरं, ती बस येते कुठून?
बस का
हा, किती गावं करते आजूबाजूचे?
ती माहित नाही आता इतकं.
बरं, मग तू बरं तू आपल्या गावातून म्हणजे तुझ्या गावातून तुझ्या गावातून येणं जाणं करते, याच्यातून किती मुली येतात?
म्हणजे हो. मुली आम्ही नऊ दहा जणी आहेत आणि मुलं पण आहेत पाच सहा.
हम्म. बर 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 बर
आमच्या शाळेचे तेवढे आणि बाकीचे कॉलेजचे असतात सगळे.
बर बर बर. आणि ते वेगवेगळ्या पुन्हा हे असतील, टायमिंग असतील नाही का?
हा, वेगवेगळे टाइम.
हम्म हम्म हम्म. बरं, आजूबाजूच्या पुन्हा कुठल्या गावच्या मुली येतात येणं जाणं करतात?
जाम तांडावरचे, विरेगाव तांडावरचे आणि गोपीचंद नगर.
गोपीचंद नगर. बर. आणि इकडं बाकी मग जे आजूबाजूचे लांबचे गाव आहेत, मग दुसरे गाव समजा, तर त्यामुळे तुमच्या वर्गातल्या बाकीच्या ज्या मुली असतील ना वर्गातल्या किंवा शाळेतल्या, तर त्या त्यांना आहेत का बस वेळेवर?
हां. हां हां. तर कोठाळ्याच्या, घाणेगावच्या सगळ्यांना मुलीला एकच बस आहे, पण ती आठ वाजता येते रेग्युलर.
आठ वाजता. बरं, आठ वाजता रेग्युलर येते, म्हणजे मुली आठ वाजता येतात का तिथे शाळेत?
हा हा, रोज रोज आठ वाजता येतात.
आणि शाळा किती भरती?
शाळा साडेनऊला.
बर. आणि त्या जातात कितीला?
जाता त्यां जाताना त्यांना पाच साडेपाच वाजता बस येते.
अच्छा, म्हणजे साडेआठला आणून सोडायचं त्यांना. हम्म म्हणजे ते आठ म्हणजे आठला आठला आणून सोडायचं म्हणजे त्या सातलाच निघत असतात गावातून.
हा. हो.
आणि साडेपाचला बस जायला म्हणजे त्या जायला मग सात वाजत असतील त्यांना
हो, जायला वाजतात कधी कधी त्यांना.
संध्याकाळ, म्हणजे पूर्ण दिवस त्यांचा जातो.
दिवस जाते इकडे.
म्हणजे त्यांना शाळेपेक्षा जास्त वेळ तीन तीन दोन दोन तीन तीन तास वेस्ट जाते समजा त्यांची, बरोबर आहे?
बस. हो हो.
आणि तुम्हाला शाळेच्या आधीच आणून सोडल्या जातं आणि समजा आणि काय शाळा भरा भरल्यानंतर घेऊन जाते आणि शाळा सुटायच्या अगोदर घेऊन येते, बरोबर आहे?
हा. हो हो हो.
म्हणजे कोणाच्याच सोयीचं नाही मग समजा.
नाही, कोणाचंच सोयीचं नाही.
अरे मग अभ्यासावर परिणाम होतो.
हो ना.
बरं, मग तुम्हाला असं काही शिक्षक लोक काही बोलतेत का की तुम्ही उशिरा म्हणजे लवकर जाता उशिरा येता याच्याबद्दल?
हो, बरेच वेळेस शिक्षक लोक म्हणतात तुम्ही रोज जाता, तुम्ही बसचं काहीतरी करा.
हम्म.
चार वाजता बस लावून घ्या, पुन्हा वापस इकडून जाताना पण नऊ साडेनऊला सर रोज म्हणजे तुमची आता ऑनलाईन प्रेझेंटी झाली, प्रेझेंटी ऑनलाईन परत परत टाकता येत नाही सर, एकदाच घेते.
अरे हम्म हम्म हम्म. बरं, मग याची कोणी दखल घेत नाही, काही नाही समजा, काही काहीच नाही?
नाही.
शाळे शाळेच्या गावात राहण्याची व्यवस्था नसेल ना तुमची?
नाही नाही.
बर बर बर. आणि <clears throat> खरं तर हे लय अवघड आहे, याच्यावर कोणीतरी आवाज उठवला पाहिजे, आहे का नाही?
उठवलाच पाहिजे.
तुम्ही म्हणलात का बरं कोणाला, म्हणून पाहिलंय का?
हो, आम्ही खूप वेळेस म्हणलो, सरपंचाला म्हणलो, सरांना म्हणलो, पण आणि राजकुमार आमचे एक राजकुमार काका आहेत त्यांना पण म्हणलो होतो, तर त्यांनी आम्हाला सकाळची गावात बस आणून दिली होती.
<laughs> अरे मी राजकुमार काकाच बोलतोय, तुझ्या आवाज नाही लक्षात आला वाटतं. <laughs>
हो का?
हो हो हो. आणि मला माहित होतं, मला वाटतं गेले दोन वर्षापासून हे चालू आहे ना, म्हणजे कोरोना जसा उघडला तसं, म्हणजे जसं लॉकडाऊन उघडलं तसं हा प्रॉब्लेम आहे.
हो हो, कोरोना. हा लॉ हा लॉकडाऊन उघड.
आणि याची तुमची कोणी कोणीच दखल घेतली नाही, बरोबर आहे?
नाही. हो.
आणि पुन्हा लगे काय म्हणजे पुन्हा मुलगी शिकवा म्हणून मोठमोठ्यानं बो बोंबलतं ना सगळे, समाज बोंबलतो, सरकार बोंबलतं, हे की नाही?
हो हो. हो हो.
आणि याची अजिबात दखल घेतल्या जात नाही.
नाही.
पण तुम्ही तुमचा अभ्यास छान करत जा.
हो हो.
जरी अडचणी असल्या तर अडचणीत जे झाडं वाढतात ना ते जास्त उंचीवर जात असते बरं.
हो.
हं? चला, आणि हा कॉल ऐकल्यानंतर जर कोणाला तुमची दखल घ्यावी वाटली तर नक्कीच आपण असं समजू की हा समाज जागा आहे.
हो.
हं?
हो.
आणि तुला खूप साऱ्या शुभेच्छा. बाप्पाला सांग की मी कॉल केला होता म्हणून.
ही संस्कृती म्हणजे आपल्या शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची मुलगी आणि तीच अडचणीत आहे. खरं तर महाराष्ट्रातल्या हजारो खेड्यापाड्यातून मुलं मुली शाळेसाठी जाणं येणं करतात. मूळ राहायच्या ठिकाणी शाळेची नीट व्यवस्था नाही आणि जिथं कुठं जवळच्या गावामध्ये आहे तर तिथं जाण्यासाठी त्यांच्या प्रवासासाठी नीट व्यवस्था नाही. समाज म्हणून, सरकार म्हणून एस टीची व्यवस्था करतं, पण तीही अतिशय तोकडी आहे. त्याचंच हे उदाहरण आहे. पण या मुलांना त्यांचा हक्क मिळणं खूप गरजेची गोष्ट असते आणि शेतकरी मायबाप त्यांची तशी स्वतःच्या खिशातून व्यवस्था करू शकत नाहीत, तर किमान सरकारनं आणि समाजानं याची दखल घेऊन त्यांच्या शिक्षणाची नीट व्यवस्था करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. संस्कृती, तू खूप छान पद्धतीनं बोललीस. धन्यवाद. ठेवतो.
हं?
बरं, धन्यवाद.
हा, हो हो.